आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.
आहे. ज्यांना ज्यांना इच्छा असेल 5 प्रकारचे पदार्थ बनवायचे. किती?
गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री राघवेश्वरानंद भगवान की जय. हे पिता, हे माता, तुमच्यामुळं माझा जन्म झालेला आहे. आई, डोळे बंद करा मुलांनी. तू मला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वाढवलं, मला जन्म दिला. मी लहान असताना कधी तुझ्या मांडीवरती शी केली, सू केली, तापलो असेल, बाबा तुम्ही मला दवाखान्यात घेऊन गेला. जवळ पैसे नसतील कदाचित, दुसऱ्याकडून पैसे आणले असतील, पण मला दवाखान्यात नेला, सांभाळ इतका तुम्ही उपाशी राहिला असाल. आई बाबा, तुम्ही खरोखर देव आहात. मी देवाला पाहिलं नाही, परंतु देवाच्या रूपाने साक्षात तुम्ही माझ्या समोर आलेला आहात. देवापेक्षा श्रेष्ठ आई बाप आहे हे मी नाही सांगत, पंढरपूरचा पांडुरंग सांगतोय. पांडुरंगाने देवाची नाही आईवडिलांची सेवा केली आणि साक्षात भगवान कृष्ण परमात्मा त्या पंढरपूरला उभा आहेत. युगे 28 विठू विटेवरी उभा. हे आई वडील आपल्या जीवनातून बाळांनो गेले उद्या, काय सांगशाल सांगा बरं, काय कराल तुम्ही? काल मी सांगितलं, माझे वडील 2008 साली गेले, माझी आई गेल्या 1.5-1.75 वर्षापूर्वी वारली. वडील होते त्यावेळेस कधी आजारी पडलो तर तेच वडील कधी कधी रागवायचे, पण आजारी पडल्यानंतर तेच दवाखान्यात पण घेऊन जायचे. आजारी पडलो तर तीच आई डोकं दाबायला यायची, भाऊ दवाखान्यामध्ये जाय. आज तुम्ही शाळेतून थोडंसं उशिरा गेला, ती आई वाट पाहत आहे. आमच्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत. तुमच्या माहेरी ज्यावेळेस तुमची आई वारली, वडील वारले, त्या दिवशी तुम्हाला तुमचं माहेर संपून जातं, कोणी राहत नाही. म्हणून आता असं समजायचं आहे की मुलांनी पण माझे आई वडील माझ्या वेळ बरोबर थोडाच वेळ आहे आणि ते मला सोडून जाणार आहे.
गेल्यानंतर आपण हजारो लोकांना जेवू घालतो, कथा कीर्तन ठेवतो, पण अशीपर्यंत जर आपण त्यांना प्रेमाने बोललो नाही, त्यांना उलटून बोललो, रागावून बोललो, हे योग्य आहे का? योग्य नाही, आहे की नाही? मग ती आई आपल्यासाठी सकाळी लवकर उठते, स्वयंपाक करते आणि आपण सहज म्हणतो, आई मला जेवण नाही आवडत. का रे जेवलं नाही? मला भाजी नाही आवडली, भाजी फेकून दिली, डबा फेकून दिला, गाईला दिला. आईला किती त्रास होत असेल. ते जेवण बनवण्यासाठी तो बाप दिवस रात्र पाणी भरतो, शेतात कामाला जातो, नोकरी करतो कधी कधी कारखान्यात इकडं तिकडं. ते अन्न बनवण्यासाठी किती कष्ट करतो. म्हणून ते आई वडील पुन्हा कधीच भेटणार नाही. हा भाव ठेवून हाच क्षण माझा आहे म्हणून आता एक ताट घ्यायचं. अगोदर वडिलांचे पाय धुवा, नंतर आईचे धुवा. श्री मातृपितृ देवताभ्यो नमः स्नानियम समर्पयामी. पाय धुवा. नॅपकिन सांगितली होती, त्या नॅपकिनने मस्त आपले आईचे वडिलांचे पाय पुसून घ्या.
हळूहळू सांभाळून करू नको घाई, हळूहळू सांभाळून करू नको घाई.
थोडं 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 हा पाय पुसून घ्या चांगले. बघा, साक्षात सात स्वर्गाचं पुण्य आईच्या चरणामध्ये. कुठं जाऊ नका देवदर्शनाला, आई वडिलांचं दर्शन घ्या रोज. जगातले सर्व तीर्थ दर्शन घेतल्याचं पुण्य त्या आई वडिलांच्या चरणामध्ये. हा घेतलं. आता गंध लावा. श्री मातृपितृ देवताभ्यो नमः गंधम समर्पयामी. अंगठ्याला गंध लावायचा. इथं स्टेजवर बसलेले मुलांनी पण हा, आमचे वेदू आणि आशुतोष आणि नंदू आलेले आहेत, सुनीता वहिनी आलेले आहेत, त्यांच्या माता आलेल्या आहेत. इकडे या तुम्ही वाटलंच तर. आबा, नितीन भाऊ, भगवान भाऊ तुम्ही जोडीने आलेले आहेत, विकास भाऊ पुढे या. बऱ्याच मुलांचे आज पालक आले नाही. एक ताट तांब्या आणि पाण्याची बाटली घ्या फक्त, बरोबर सांगतो मी. हा त्यांच्याकडून करून घ्या. इकडे या, नाही इकडे बाळांनो, इकडे या. नचू इकडे, नचू चालत, नंदू इकडे, वेदू इकडे, आशू इकडे. अजून काही मुलं असतील इकडे बाळांनो, इकडे या. मुलींनी या इकडे, या इकडे. काही मुलींनी हा इकडे या, बसा आबा, जोडीने बसा. हा केला. आता त्या पायांना गंध लावला, अक्षदावा. श्री मातृपितृचरण देवताभ्यो नमः गंधम समर्पयामी. चरण देवताभ्यो नमः पुष्पम समर्पयामी. दोन दोन फुलं वा. फुलं जर उरलेले जर असतील तर इकडे आम्हाला द्या थोडेसे. या मुलांकडे फुले त्यांच्याकडे बसा इथं, तिकडे द्या तिकडे.
हा, झालं फुलवायला. आता बसून घ्या. आता ते ताट तांब्या खुर्ची खाली घाला. ताट तांब्या खुर्ची खाली घाला. हा हा, चांगलं धुवा रे पोरांनो. हे बघा, आचार्यांचं पूजन खूप छान करू राहिले बरं का हे मुलं, मस्त. ए नॅपकिन आहे का रे? हा, ए बाबाजीला फुलं द्या. हा, झालं. ते ताट तांब्या बाजूला करा आता. आता शांततेत उठायचं. हा, आणि शांततेत आपलं डोकं अगोदर वडिलांच्या चरणावर ठेवायचं, नंतर आईच्या चरणावर ठेवायचं. श्री मातृपितृचरण देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारानि समर्पयामि. दर्शन करा सर्वांनी, बसा खाली. आता आईला खेटून बसायचं. ते हळदी कुंकू अक्षदा गंध सारं बाजूला करा, खुर्ची खाली घाला ते सर्व. तिकडे बसा बाबाजी. आता काय करायचं, हे बघा, हाच क्षण माझा आहे. आई वडिलांच्या नजरेला नजर द्या. आणि हा भाव, काल रडत होते ना तुम्ही आई बाबा, वडिलांचं तोंड करा, तिरपत तिरपत त्यांची आई मला मला आता रडायला येईल मी जर जास्त बोललो आईबद्दल तर, पण निघून गेले ते नाही. बघा बरं, ते किती थकलेले, दिवसभर आपल्यासाठी काम करता. हा, हातात हात घ्या बाळाचा आपल्या. पुढं सरकून चांगलं मांडीवर डोकं ठेवा. वडिलांनी आईने डोक्यावरून हात फिरवा.
हळूहळू सांभाळून करू नको घाई, हळूहळू सांभाळून करू नको घाई, हवं तुला काय मला सांग ना ग आई.
भाव रोकायचं नाही, रडायला तसं तर रडायचं. बघा, हा क्षण कधी आम्ही आईच्या मांडीवर डोकं ठेवलंच नाही. जो हात आमच्यासाठी बापाचा दिवस रात्र कष्ट करतोय, ऐक नाही. काल 5-7 मुलं उठले होते का कोणाची आई वाटली, कोणाचे वडील वारले,
मायेची तू माऊली, प्रेमाची तू सावली, मायेची तू माऊली, प्रेमाची तू सावली, तुझ्या भोळ्या लेकराला कळेना ग काही.
त्या मुलांना आज किती आठवण येत असेल सांगा बरं. मांडीवर डोकं ठेवून मस्त झोपायचं.
हळूहळू सांभाळून करू नको घाई, हवं तुला काय मला सांग ना ग आई.
किती काम करते ती आई, किती कष्ट करते, किती उलटून बोललो आपण आईला, किती रागावून बोलतो कधी कधी वडिलांना. पण बाळांनो, ती आई निघून गेली तर काहीच नाही. हा, कोणी नाही तुमची वाट पाहायला. काल परी नावाची मुलगी, तिची आई वारली होती, वारलेली, एक मुलगा, 5-7 मुलं उठले.
आई मला वाटे तुझ आनंदात ठेवू, अष्टविनायकांचं दर्शन घेऊ.
तुळजा भवानीला जाऊ भेट देऊ, महालक्ष्मीच चल गुणगान गाऊ.
उभं राहायचं आता. वडिलांना चांगलं आलिंगन द्यायचं, आलिंगन द्यायचं आईला बाबाला चांगलं.
काय मला सांगना.
लहानपणी कसे आईला कवळी मारायचे तुम्ही, आता लहान व्हा बरं थोडस, रडा. आईला कसे कवळी मारून रडायचे, आई मला त्याने मारलं, आई मला सोडून जाऊ नको बरं का, बाबा मला सोडून जाऊ नका बरं का. ऐक ना, काल म्हणत होते ना तुम्ही, अरे तोच क्षण आहे हा, सोडून जाऊ नका आई बाबा मला. घ्या जवळ घ्या मुलांना जरा, अजिबात संकोच करू नका, कारण हा क्षण माझ्या आयुष्यात नाहीये. गेली माझी आई गेली, बाप गेला, मला माग वाटू राहिला.
तोंड धुवून सुकलेले पाणी.
खाली बसा आता. पुन्हा एकदा आता आई वडिलांचं दर्शन घ्या, कडकडून दर्शन घ्या. जसा चरणाने नेत्राने आपलं आई वडिलांचे चरण धुतले गेले पाहिजे. डोळ्यातले अश्रू जे येऊ राहिले ना, शांततेत घ्या दर्शन. परत हे कधीच भेटणार नाही आई वडील. किती थकतो तो बाल, अश्रू आवरायचे नाही आई वडिलांनी सुद्धा. हे मुलं उद्या जाणार आहे, कुणी अमेरिकेला जाणार आहे, कुणी दिल्लीला जाणार आहे, ह्या मुली लग्न होऊन जाणार आहे उद्या. आणि हे क्षण परत परत येत नाही, येणार नाही आपल्या आयुष्यामध्ये. जवळपास आईच्या मांडीवर पुन्हा डोकं ठेवा, वडिलांच्या मांडीवरती.
माझी माया, ती माझी माया. हंबरून वासराले ताट जे बागाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हंबरून वासराले.
आया बाया सांगत होत्या होतो जबाताना, दुष्काळात मायच्या माझे फाटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय.
नजरेला नजर द्या आता आई वडिलांच्या, हातात हात घेऊन, आईचा एक हातात वडिलांचा, नजरेला नजर द्या.
हंबरून वासराले कान्या काट्यात वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्यात काट्या कुट्यात लाही तिचा मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले.
असंच हे बघा, ह्याच असंच बसून राहा, आई वडिलांकडे बघत राहा. देव प्रसन्न झाला कधी? 12 वर्ष तप केलं, 12 वर्षाने तप केलं, देव प्रसन्न होतो. माझी आई गेलेली आहेत, कदाचित तिथं बसलेले काही जणांची आई गेली, कोणाचे वडील गेले, तर आपण 12 नाही 50 वर्ष सारे तप करू, देव भेटेल महाराज ताई, पण आई वडील नाही भेटणार. 12 वर्ष तप केलं तर देव भेटतो, पण 50 वर्ष काय 100 वर्ष तप करू आपण सारे मिळून, पण आई वडील नाही भेटणार. देव भेटेल पण आई वडील नाही भेटणार. म्हणून हाच क्षण आपल्या हातात आहे. त्यांचे कष्ट आठवा फक्त पोरांनो.
बाप माझा रोज लावी मायच्या मागतून, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान शिकून शान शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. दारू पिऊन मायले मारी जबा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले थाप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई
हा, यानंतर सर्व आपलं साहित्य आटपून घ्या आणि एक प्रार्थना घेऊ. नंतर मुली एका साईडला उभ्या राहतील, कन्यापूजन करणार आहोत. डोक्यावरती घ्या कलश, डोक्यावरती घ्या. हा, ते नाणे दिलेले आहेत, पटपट आचार्यांनी त्या कलशामध्ये टाका. मस्त झालं, खूप छान गाणं लावलं.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी
ही मुलगी उद्या लग्न होऊन जाणार आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.